नमस्कार. चला, आज आपण बघणार आहोत की कसं आपल्या स्वतःपर्यंत पोचायचं, कसं आपल्या आत्म्यापर्यंत पोचायचं. कारण ना खूप लोक येतात माझ्याकडे आणि त्यातले मॅक्सिमम लोक ना spiritual असतात. त्यांना खूप असतं की आम्हाला ना देवाला बघायचं आहे किंवा भेटायचं आहे किंवा ते कनेक्शन फील करायचं आहे, जसं तुम्ही फील करता तसं आम्ही कसं करू शकतो, कशा प्रकारे आम्ही देवाला एकरूप होऊ शकतो, है ना. सो आज आपण तेच बघणार आहोत. आणि मी लोकांना ना सांगत असते की तुम्ही ना meditation करा. meditation चं नाव ऐकताच लोकांना असं वाटतं अरे बापरे, <laughs> खूप घाबरतात meditation चं नाव ऐकून. आम्हाला तर शांत बसता येत नाही, आम्ही तर एका ठिकाणी व्यवस्थित बसू शकत नाही, 5 मिनिटासाठी बसू शकत नाही, कसं करणार meditation? हे बरोबर आहे, काही लोकांच्या जन्मतारखेनुसारच असतात ते लोक खूप जास्त ओव्हर थिंकिंग किंवा स्ट्रेसमुळे त्यांना ना बसणं, थांबणं एका ठिकाणी किंवा मेंटली थोडंसं स्वतःला शांत करणं खूप डिफिकल्ट असतं. अशा लोकांसाठी ना मी नेहमी 2 प्रकारे सांगत असते की अशा प्रकारे तुम्ही करू शकता. जे बिगनर्स आहेत किंवा ज्यांना आहे ना स्टार्टिंग आहे spiritual जर्नीची, meditation एवढं जमत नाही, तर ह्या लोकांना काय करायचंय, योग निद्रा करायचं आहे. ठीक आहे, योग निद्रा काय असते, तर सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही उठता त्यावेळेला तुम्हाला 5 मिनिटं आधीचा अलार्म लावायचा आहे. ठीक आहे, 5 मिनिटं आधीचा अलार्म लावल्यानंतर तुम्ही तेवढ्या वेळासाठी जस्ट डोळे बंद करायचे. तुम्हाला ना मोबाईल बघायचा नाहीये, तुम्हाला काही चेक नाही करायचंय, काही नाही, फक्त अलार्म ऑफ करायचा आहे, शांत डोळे झाकून ॲज it is जसं झोपला तसं झोपून राहायचंय. ठीक आहे, तुम्हाला काय करायचंय, कान बंद करायचे असे, ओके, आणि हे असे 3 बोटं आपल्या डोळ्यावरती ठेवायचे. ठीक आहे, ह्याने काय होणार की तुमचं जे बाहेरच्या वर्ल्डशी कनेक्शन आहे, है ना, बाहेरच्या दुनियाशी कनेक्शन आपण कसा बनवतो, एक तर बघतो, एक तर ऐकतो, या दोनच गोष्टी आहेत ज्या बाहेरच्या गोष्टी आपल्या आतमध्ये घेऊन जातात आणि आपण प्रोसेस करतो त्याच्यावर, बरोबर. जेव्हा हे दोन गोष्टी बंद झाल्या ना, आपण पूर्णपणे कट ऑफ होतो, है ना, बाहेरच्या जगातून. ठीक आहे, त्यावेळेला तुम्ही आपल्या आतमध्ये जाणं खूप इझी होतं. त्यावेळेला तुम्ही फील करताल तुमच्या आतमधलं जे काही चालू आहे, है ना, कनेक्ट विथ your self आतून, हेच मेन meditation आहे, दुसरं कोणतंही प्रकार नाहीये meditation चा. ठीक आहे, meditation मध्ये फक्त हेच सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही स्वतःला जुडा, स्वतःशी जुडा, स्वतःला बघा, स्वतःला एक्सपिरियन्स करा. आणि आपण तेच करणं विसरून जातो. बाहेरच्या ह्या जगामगाच्या जगामध्ये ना आपण स्वतःशी कनेक्ट होणं विसरून जातो. तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचंय, ही मुद्रा करायची आहे. 5 मिनिटासाठी फक्त आतून आवाज ऐका, तुमचं शरीर काय तुम्हाला बोलतोय का, काय मेसेज भेटतायत का, काय चालू आहे, विचार वगैरे काही डोक्यात आणू नका, है ना, फक्त ऐका, है ना, काय चालू आहे आतमध्ये. तुम्हाला असा आवाज येईल आतून. आणि तुम्हाला ना काही दिवसानंतर, ओके, you feel की कुठे ब्लड सर्क्युलेशन होत आहे, कुठे हार्ट पंप होतोय, कारण बॉडी एकदम रिलॅक्समध्ये असते ना, तर त्यावेळेला आपण खूप व्यवस्थित आपल्या शरीराला ऑब्झर्व करू शकतो, आतल्या आतल्या सगळ्या भागांना. ठीक आहे, कुठे हार्ट पंप होतोय, कसा पंप होतोय, रक्ताभिसरण कसं चालू आहे, अशा टाईपचं तुम्हाला फील होईल. आणि काही दिवसानंतर ना तुम्हाला डोळ्यासमोर असं बंद डोळ्यामध्येच तुम्हाला ना असं अंतरिक्ष दिसायला लागेल. ठीक आहे, की जसं तुम्ही त्या अंतरिक्षचा पार्ट आहात. ठीक आहे, की खूप सारे ग्रह तारे आपल्या आजूबाजूला फिरतायत आणि तुम्ही एकदम आकाशामध्ये आहात, डार्क आकाश आहे आणि वेगळे वेगळे ग्रह तारे दिसतात सगळे तुम्हाला, अशा टाईपचं फील व्हायला लागेल. असे खूप लोकांचे अनुभव आहेत माझ्याकडे. साधारण एक 7-8 दिवसात तुम्हाला हे सगळं जाणवायला लागेल, पण फक्त 2 ते 3 मिनिटासाठी, है ना. जर वाढता आलं तर ठीक आहे, जोपर्यंत डोक्यात एक्स्ट्रा विचार येत नाही तोपर्यंत तुम्ही हे करा, है ना. जितका वेळ वाढवता येतो तसं तसं वाढवा. It's very easy, over thinking होत नाही. सकाळी सकाळी एवढ्यासाठीच करायचं की खूप काही डोक्यामध्ये नाही चालू आहे आपल्या, है ना, आपण रिलॅक्स आहे, आरामात आहे आणि त्यावेळेला ह्या गोष्टी खूप व्यवस्थित होतात. ठीक आहे, आणि नंतर तुम्हाला असं जाणवेल की अरे आपण ह्याच प्रकृतीचा भाग आहे. ठीक आहे, जसं श्रीकृष्णाने जेव्हा माती खाल्लेली, त्यांच्या आईने जेव्हा तोंड ओपन करून बघितलं, त्यांच्या तोंडामध्ये जसं ग्रह तारे दिसले, आपण त्यांचाच तर पार्ट आहोत, है ना. सो आपल्या आतमध्ये का नाही त्या गोष्टी, आपल्या आतमध्ये पण आहे, पण आपण आपल्या आतमध्ये झाकून बघायला विसरलो ना, है ना. सो हे तुम्ही करून बघा, अमेझिंग एक्सपिरियन्स आहे. या 2-3 मिनिटाची पण तुम्ही सकाळी जर हा meditation केला आणि त्यानंतर बघताना पूर्ण दिवस you feel fresh, असं वाटेल की काय करून आलं माहिती नाही मी. जे 1 तासाच्या meditation नी भेटतं ना तेच अनुभव, तोच म्हणजे ना ऊर्जा किंवा शक्ती तुम्हाला ह्या meditation नी भेटेल. हे करून बघा. आणि जर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडे बरे झालात त्यावेळेला काय करायचं आहे, सेकंड पद्धत मी सांगत असते लोकांना जे meditation मध्ये आहेत ऑलरेडी, त्यांना एवढा प्रॉब्लेम होत नाहीये पण त्यांना एक लेवल अप जायचं आहे, त्यांच्यासाठी मी काय सांगत असते दुसरा प्रकार, ह्याला ना ShambhaviMahamudra म्हणतात. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं पूजाच्या वेळेला किंवा कसंही कधीही, है ना, जस्ट बसा बसा आणि तुम्हाला काय करायचंय, डोळे झाकायचे तुम्हाला आणि खाली हे टाकायचंय तुम्हाला, आसन टाकायचंय. ठीक आहे, डोळे झाकायचे, खाली बसायचंय, हात असे जोडायचे आहेत, असे जोडायचे आहेत किंवा ध्यान मुद्रामध्ये ठेवायचे, जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसं. ओके, पहिला श्वासोश्वास घ्यायचा आहे, श्वास घ्या, श्वास सोडा, है ना, असं करून डोळे झाकून आणि हळूच 4-5 वेळा तसं केल्यानंतर डोळे बंद ठेवून वर बघायचं, थोडंसं किंचित मान वर करायचे. ठीक आहे, आणि फोकस इकडे करायचा आहे तुम्हाला तुमच्या thirdeye चक्रावरती. ठीक आहे, when you focus ना, आपल्या पुराणात असं म्हटलं गेलेलं आहे, ही ShambhaviMahamudra तर खूप पहिल्यापासून आहे, प्राचीन आहे, पण आपले ऋषीमुनी करत होते, है ना, to connect that universal energy. Okay, तर त्यावेळेला तुम्हाला वाटेल की ते ना काहीतरी व्हायब्रेशन होत आहे, काहीतरी फील होत आहे, है ना. आणि काही वेळानंतर ना तुम्हाला वाटायला लागेल की तिकडे ना एक ज्योती दिसते आहे, किंवा मग जसं मी कृष्णाला मानते तर मला ना मोरपंख दिसतात, कधी रथ दिसतं, कधी बासुरी दिसते, कधी कृष्ण स्वतः दिसतात, कधी शिवलिंग दिसतं. तर ना वेगळ्या वेगळ्या रूपात ना असं वाटतं मला देवाबरोबर मीटिंग आहे माझी. ओके, त्या त्या वेळासाठी, तेवढ्या वेळासाठी, ते किती वेळ असू शकतं, 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं, जेवढा वेळ मला मी फील करते ना तोपर्यंत मी बघत राहते. एक किंवा मला असं रोशनी दिसेल, एक ज्वाला दिसेल, ठीक आहे, एक लाईट दिसेल. हेच तर आत्मा आहे आपली. आपण म्हणतो ना आत्माच परमात्माचं रूप आहे, बरोबर. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे कनेक्ट होता ना परमेश्वराला, that time you feel satisfied, एकदम कम्प्लीट, है ना. तर तो एक अमेझिंग एक्सपिरियन्स असतो. हे ShambhaviMahamudra तुम्ही करून बघा. जर तुम्हाला थोडंफार पण meditation ची सवय आहे किंवा नाही पण आहे, काही काही लोक असतात शांत पण त्यांना नाही माहिती की कसं सुरू करू, कुठून सुरू करू, तर ह्या दोन्हीपैकी जो प्रकार तुम्हाला सोपा वाटेल तो करा. तुम्ही डेफिनेटली त्या परमात्माला फील करताल, है ना, त्यांच्याशी कनेक्ट होताल आणि आपल्या आयुष्यामध्ये चेंजेस तर तुम्हाला 100% दिसणारच दिसणार. ओके, परमात्माला शोधण्यासाठी ना बाहेर पडायची गरज नाहीये, बाहेर नाहीये, परमात्मा तर आपल्या आत आहे. जेव्हा आपण आपल्या आतच्या परमात्माला कनेक्ट करतो ना तेव्हा बाहेरची एनर्जी पण आपण व्यवस्थित कनेक्ट करू शकतो किंवा अट्रॅक्ट करू शकतो आपल्या बरोबर, है ना. आणि तुमचा ऑरा स्ट्रॉंग होतो, निगेटिव्हिटी राहत नाही आणि you feel energetic throughout day. म्हणजे पूर्ण दिवस तुम्हाला असं वाटेल की मी खूप एनर्जेटिक आहे, मी काहीतरी चांगलं <laughs> करून आलो, अशा टाईपचा फील होईल तुम्हाला. तुम्ही बघा एकदा करून आणि प्लीज मला कळवा कमेंट करून, है ना. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि मला सांगा तुम्हाला कसं वाटलं. ओके, करून बघा तुम्ही, 4-5 दिवसात साधारण तुम्हाला अनुभव यायला लागतील याच्या. आणि अमेझिंग पद्धत आहे या दोन्ही पण, सोप्या आहेत खूप जास्त करायला आणि 100% तुम्हाला फरक पडेल, है ना. आणि तुम्हाला जाणवेल की कसं वाटतं देवाला कनेक्ट झाल्यानंतर, है ना. नमस्कार.